आज वार शनिवार आहे, दिनांक 16/11/2024. तर आजपासून आपण मंत्राने रोगावर मात कशी करता येते हे पाहणार आहोत. मंत्राची व्याख्या अशी आहे, मननात त्रायते इति मंत्रा. त्याचा अर्थ होतो ज्याच्या केवळ मननाने आपले संरक्षण होते. मनन करणे म्हणजे मनातल्या मनात शब्द बोलत राहणे, मंत्र म्हणत राहणे. <clears throat> मंत्राचा योग्य परिणाम मिळवण्यासाठी त्याचा उच्चार, छंद, अर्थ, त्याची देवता आणि ऋषी यांचा विचार केला जातो. तर पहिल्या प्रथम उच्चार म्हणजे काय आहे पाहू. संस्कृत भाषा ही मंत्रमय बोली आहे. मंत्राच्या उच्चारात थोडाही फरक पडला तर अर्थाचा अनर्थ होतो. त्यामुळे मंत्रोच्चाराची माहिती जाणकार माणसाकडून घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्यालाच संथा असे म्हटले जाते. छंद, मंत्र म्हणण्याच्या चालीला छंद असे म्हणतात. छंदामुळे मंत्राच्या अर्थाला निश्चितपणा येतो. छंद म्हणजे मंत्र म्हणताना कोणत्या अक्षरावर किती व केव्हा जोर द्यायचा हे असते. ऋषी, प्रत्येक मंत्राच्या निर्मितीमागे ऋषी आहेत. त्यांनी त्यांचा प्रत्यक्ष अनुभव घेऊनच जगाच्या भल्यासाठी मंत्राची जगाला देणगी दिली आहे. म्हणजे ऋषींना जे काही अनुभव आले ते त्यांनी आपल्या सर्व जनतेसाठी खुले करून दिले आहेत. देवता, विशिष्ट मंत्राच्या उपासनेमुळे वेगवेगळ्या देवता संतुष्ट होतात. त्यामुळे माणसाचे कल्याण होते. मंत्रात त्या त्या देवतेची स्तुती व प्रार्थना असते. तर मंत्रामध्ये काय असते? त्या त्या देवतेची स्तुती आणि प्रार्थना ह्या दोन गोष्टी असतात. जपामुळे प्रत्येक वर्णातील गूढ शक्ती जागृत होते. अंतराळात उच्चारकर्त्याचा आसमंतात विद्युतवलये निर्माण होतात. त्यामुळे परिणामी दृश्य व अदृश्य तत्वे सक्रिय होतात.
आणि ती जपकर्त्याकडे आकर्षित होतात. याप्रमाणे मंत्रजपाने मंत्रशक्ती उत्पन्न करून स्वतःवर येणारे भविष्यातील अनिष्ट परिणाम नष्ट करता येतात. तसेच अशी मंत्रशक्ती जागृत करून दुसऱ्याचे भविष्यातील संकट नाहीसे करता येते. म्हणजेच मंत्रशास्त्र हे प्रयोगसिद्ध शास्त्र आहे. दैव त्यामुळे उत्पन्न होणारी संकटे नष्ट करण्याचे सामर्थ्य मंत्रात आहे. मंत्रसिद्ध होण्यासाठी कडकडीत ब्रह्मचर्य, शुचिर्भूतता, स्वच्छता व इंद्रिय निग्रह या गोष्टी प्रमुख आहेत. मंत्र सिद्ध करायला त्या मंत्राचा जेवढा काही मंत्रामध्ये अक्षर आहेत तेवढा लाख जप करावा लागतो, त्यानंतर तो सिद्ध होतो. मंत्र सिद्ध होण्यासाठी देहाची शुद्धी व आहारशुद्धी व मनशुद्धी सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. <clears throat> तर आपण प्रत्येक कार्याची सुरुवात ही गणेश स्तवनाने करतो, गणेश मंत्राने करतो. तर आज आपण या मंत्राने रोगावर मात यासाठी आपण पहिल्या सुरू गणपतीचं स्तोत्र घेत आहोत. सार्थ संकटनाशन गणेश स्तोत्र 8 श्लोकी आहे. प्रणम्य शीर्षादेवम. संकट निरसनासाठी श्री गणेशाची मंत्रसाधना करावी. मंत्राचा अनुभव येण्यासाठी श्रद्धा, चिकाटी, <clears throat> मंत्रोच्चार, श्रद्धा, चिकाटी, अत्यंत शुद्ध व स्पष्ट मंत्रोच्चार या गोष्टीची अत्यंत आवश्यकता आहे. कर्करोग प्राथमिक अवस्थेत असेल तर वैद्यकीय उपचाराबरोबरच श्री गणपती स्तोत्र 8 श्लोकी म्हणावे. मला खात्री आहे निश्चितच रोग्यांना त्यामुळे फायदा होईल. कलियुगात श्री चंडिका व विनायक यांच्या पूजनाचा लाभ होतो. जे काम एखाद्या प्रतिजैविक औषधाने होऊ शकत नाही ते शरीराच्या रोमरोमात भिनून जिरवण्याची क्षमता मंत्रामध्ये आहे. ज्या साधकांना संस्कृत उच्चार करणे शक्य नाही त्यांनी सोपा मंत्र ओम नमः शिवाय म्हणत राहावे. हा सर्व फलदायी शिवपंचाक्षरी मंत्र आहे. तर आज आपण गणपतीचा एक मंत्र पाहिला आणि ज्यांना काही हे अवघड वाटतं त्यांनी फक्त ओम नमः शिवाय हा मंत्र जपत राहावा. तर उद्या आपण दुसरा मंत्र पाहणार आहोत. मी जिथे बसलो आहे तेथे निसर्गरम्य पहा, सूर्योदय पहा.
अशा ह्या निसर्गरम्य परिसरामध्ये मी तुम्हाला हे देत आहे. धन्यवाद. Thank you.